साई फाऊंडेशन आयोजित भव्य दिव्य दहीहंडी सराव शिबिर रविवारी ठाण्यात तसेच साई फाउंडेशन विद्यार्थी दत्तक योजनेचा शोहणार शुभारंभ साई फाउंडेशनच्या वतीने ठाण्यात भव्य दिव्य दहीहंडी उत्सवानिमित्त सराव शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून यंदाचे दुसरे वर्ष आहे तसेच उत्सवाचे औचित्य साधून गरजू विद्यार्थ्यांसाठी साई फाउंडेशन विद्यार्थी दत्तक योजनेचा शुभारंभ सोहळा यावेळी होणार असल्याची माहिती उत्सवाचे आयोजक साई फाउंडेशनचे माजी विरोधी पक्षनेते हनुमंत जगदाळे यांनी आज एका पत्रकार परिषदेत दिली गोकुळ अष्टमीचे औचित्य साधून मोठ्या प्रमाणात मुंबई येथून गोविंदा पथके ठाणे शहरात येतात ठाणे जिल्ह्यातही अनेक गोविंदा पथके असून एक महिना आधीपासूनच त्यांचा थर लावण्याचा सराव सुरू झाला आहे या गोविंदा पथकांना सरावाचे व्यासपीठ देण्यासाठी सावरकर नगर येथील ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक एकशे वीस येथे रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच ते दहा या वेळेत सराव शिबिराचं आयोजन केल्याची माहिती चेतन सुकाळे यांनी दिली येणाऱ्या प्रत्येक मंडळांना आकर्षक ट्रॉफी देणार असल्याची माहितीही त्यांनी दिली तसेच यावर्षी फाउंडेशनने स्पर्धकांसाठी रील स्पर्धा देखील आयोजित केली आहे यासाठी फाउंडेशनने रोख रक्कम तीन पारितोषक देण्याची जाहीर केली आहे साई फाऊंडेशन विद्यार्थी दत्तक योजनेचा शुभारंभ यावेळी होणार आहे ही योजना शासकीय शाळा मान्यताप्राप्त संचालित या शाळेमधील इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येणार आहे विद्यार्थ्यांनी मागील शैक्षणिक वर्षात किमान ए आणि बी ग्रेड मिळवलेला असावा किंवा पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे विद्यार्थ्यांचे पालक नसल्यास शंभर टक्के फी या योजनेअंतर्गत संस्थेच्या वतीने भरली जाणार आहे विद्यार्थ्याला पालक आई असल्यास अस पन्नास टक्के फी भरण्यात येणार आहे पालकाचे वार्षिक उत्पन्न एक पूर्णांक पन्नास लाखाच्या आत असणे आवश्यक असल्याचे चेतन सुकाळे यांनी सांगितले वार्षिक शुल्काबरोबरच विद्यार्थ्यांना अन्य शैक्षणिक सुविधाही दिल्या जाणार आहेत शालेय गणवेश दप्तर वह्या पुस्तके शालेय वस्तूही मदत म्हणून देणार असल्याची माहिती चेतन सुकाळे यांनी दिली साई फाउंडेशनच्या वतीने सामाजिक स्वरूपाचे उपक्रम या ठिकाणी माझा युवा सहकारी चेतन सुकाळे यांच्या माध्यमातून सा केले जातात यामध्ये निश्चितच समाज उपयोगी आणि नागरिकांना गरजेचे असे कार्यक्रम त्याच्याकडून होत असतात त्याचबरोबर साई फाउंडेशनच्या वतीने सुद्धा मला वाटतं दुसरं वर्ष त्याच्याकडून होतंय की सराव शिबिर जे दहीहंडीच्या अगोदर जे सराव शिबिर असतं सराव शिबिर घेण्याचा कार्यक्रम त्यांनी दुसरा वर्ष हा दुसरं वर्ष आहे आणि त्यांनी ते अठरा तारखेला नगर महा मराठी शाळेच्या बाजूला आयोजित केलेले या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार नरेश म्हस्के आमदार सरनाईक आमदार रवी फाटक आदी सर्व मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे आणि एक आगळा वेगळा उपक्रम आहे सराव शिबिर आणि एक सराव शिबिराचा कार्यक्रम हा निश्चितच एक वेगळा कार्यक्रम आहे आणि त्याचं हे दुसरं वर्ष साई फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचबरोबर लहान मुलांना ज्या ठिकाणी मुला आई वडील नसतील अशा मुलांना शंभर टक्के आणि फक्त आई असेल अशा मुलांना सुद्धा फी माफीचं या ठिकाणी जे विद्यार्थ्यांसाठी जे कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे समाजोपयोगी कार्यक्रम आहे त्यामुळं निश्चित प्रकारे साई फाउंडेशन जे काम करत आहे ते अतिशय आगळ्या वेगळ्या स्वरूपाचे आणि सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन सामाजिक स्वरूपाचं काम करत आहे त्यामुळे मी त्यांना पूर्णतः धन्यवाद ऍक्च्युली आपण बघत असाल की दहिली येतात दोन महिने आधीपासून प्रत्येक मंडळाचा सराव हे चालू असतं प्रत्येक मंडळ सराव करत असतं त्या मंडळांच्या एक उत्स्फूर्त प्रतिसाद देण्याकरता व त्यांचा एक क्लिअर कोणाचा हायट क्लिअर असतं किंवा एक आय टी क्लिअर असतं तर ते घालवण्याकरता साई फाउंडेशनच्या माध्यमातून येत्या अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत सावरकरनगर एकशे वीस शाळा ह्या शाळेत साई फाऊंडेशनच्या माध्यमातून आयोजन केले आहे त्याच सोबत साई फाउंडेशनच्या माध्यमातून एक दत्तक योजना साई फाऊंडेशन विद्यार्थी दत्तक योजनेच्या देखील लोकार्पण सोहळाच्या उपस्थितीत पार पडणार आहे या योजनेचं स्वरूप असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना आई वडील नसतील त्या विद्यार्थ्यांची शंभर टक्के फी प्लस त्यांचं जे स्कूलचं युनिफॉर्म असेल त्यांचं स्टेशनरी असेल जे इत्यादी स्कूलचा ते फीस वगैरे असते जे विद्यार्थ्यांना सिंगल पॅरेज म्हणजे जे जे आई असते तर ते असेल तर त्यांचे फिफ्टी पर्सेंट फीज फाउंडेजनच्या माध्यमातून घेण्यात येईल त्यांचं क्रायटेरिया तो असेल की त्यांचं उत्पन्न फ्रॅमिलीचं जे उत्पन्न आहे ते दीड लाखाच्या हातमध्ये असलं पाहिजे प्लस जे डॉक्युमेंट्स आपण केंद्रात वापर जे की राशन कार्ड आधार कार्ड हे आपण फाउंडेशनच्या माध्यमातून केलं आपण सर्वात शिकवायचे की म्हणजे असं मला की आपण एक अँब्युलन्स ठेवलेलं आहे तिथे डॉक्ट्युलन्सची टीम असेल प्लस जे बाळगुपाल जो छोटा दोन तुमचा वरती चाललाय त्यासाठी हार्नेसची आहे